सानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अभिषेक कुमार मिश्रा सेक्टर आठ अ, सानपाडा येथे अ, राहतात. हे दहा एप्रिलला दिल्लीला काही कामानिमित्त गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा नोकर शिवा अ, सिंह हा फक्त त्यांच्या घरामध्ये होता. त्याच्यानंतर सतरा तारखेला तो देखील त्याच्या गावाला गेला आणि एकोणतीस तारखेला एकोणतीस एप्रिलला तो ज्यावेळेस परत आला त्यावेळेस त्याला त्याचं अ, त्याच्या मालकाचं घर अ, कुलूप तोडलेलं दिसलं आणि आतमध्ये अस्ताव्यस्त अ, कपाटं तोडलेले दिसले. त्याच्यानंतर त्यांनी अ, त्याच्या मालकांना कळवलं की घरामध्ये असा प्रकार आहे. मग मालकांच्या सांगण्यावरून अ, इथे आपल्याकडे त्यांनी घरफोडीची तक्रार एकोणतीस एप्रिलला नोंदवली होती आणि त्याच्यामध्ये आपण अ, आपली डी बीची team P S I Munde आणि अ, त्यांचे सर्व अंमलदार सिनियर पी I यांच्या मार्गदर्शनाखाली याचा तपास करत होते. आपण सर्व C C T V footage check केले, सर्व रजिस्टर, सर्व एंट्रीज, सर्व पाहणी केल्यानंतर देखील आपल्याला काही पुरावे मिळत नव्हते. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे त्यांचा नोकर याच्याकडे जरा सखोल चौकशी करून त्याला अं, त्याच्याकडे जास्त विचारपूस केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आणि या गुन्ह्यातील जवळपास छत्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल म्हणजे एकूण शंभर टक्के मुद्देमाल आपण याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. हा जो शिवासिंह आहे हा या आरोपीला आपण सहा मे रोजी अटक केली असून पाच दिवसाचा पी सी आर त्याच्यामध्ये घेतलेला आहे. शिवासिंह त्याचं वय वीस आहे, जौनपूर उत्तर प्रदेश या ठिकाणचा मूळचा आहे. सध्या तो सानपाडा येथे त्याच्या मालकाकडेच राहतो.
चौकशीमध्ये याच्यापूर्वी त्याच्यावर अशा प्रकारच्या गुन्ह्याची नोंद झाली?
याच्यापूर्वी त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही.